प्रादेशिक परिवहन कार्यालयाने ठरवून दिलेल्या क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या पंधराशे रिक्षा, व्हॅन, स्कूल बस चालकांविरुद्ध कारवाई करून सोळा लाख रुपयांच्या दंडाची वसुली वाहतूक विभागाने केली. रिक्षा आणि व्हॅन चालकांकडून क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची वाहतूक केली जात असल्याबाबत वारंवार तक्रारी येत होत्या. या पार्श्वभूमीवर संबंधित चालकांवर कारवाई करण्याचे आदेश शालेय विद्यार्थी वाहतूक समितीच्या बैठकीमध्ये पोलिसांना देण्यात आले होते. वाहन क्षमतेच्या दीडपट विद्यार्थ्यांची वाहतूक करण्यास नियमानुसार परवानगी आहे. त्यापेक्षा जास्त विद्यार्थी आढळून आल्यास दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांनी त्यानुसार चार जुलैपासून तपासणी मोहीम हाती घेतली आहे. चार जुलै ते दहा जुलै या कालावधीत एक हजार चारशे पासष्ट विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षा, व्हॅन आणि स्कूल बसवर कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून सोळा लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती वाहतूक पोलीस आयुक्त विश्वास पांढरे यांनी दिली. ही कारवाई यापुढेही चालू ठेवण्यात येणार असल्याचे वाहतूक विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे.